अवकाळी पाऊस आणि हवामानातील तीव्र बदलामुळे आंबा पीक धोक्यात आलंय. सिंधुदुर्गातील आंबा उत्पादकांनी वापरलेल्या पारंपरिक कीटकनाशकांचा फायदा होताना दिसत नाही. यासाठी जिल्हा बँक आणि स्नेह सिंधू कृषी पदवीधर संघाच्या वतीनं जिल्ह्यातील आंबा बागायतदारांसाठी चर्चात्मक मेळावा आयोजित करण्यात आलाय. यावेळी दापोली कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ जिल्ह्यातील बागायतदारांना मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले सतीश सावंत.
पाऊस आणि हवामानातील तीव्र बदलामुळे आंब्यावरती जो काही वेगवेगळ्या प्रकारचा परिणाम होतो आहे, यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांकडनं जी आज दरवर्षी जी वेगवेगळ्या प्रकारची पेस्टिसाईड आंब्यासाठी वापरली जात आहेत त्यांचा कोणताही परिणाम आज मोहरावरती होत नाही आहे आणि त्यामुळे आंबा उत्पादक शेतकरी फार मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आहेत आणि ह्यावरती आपल्याला चांगलं मार्गदर्शन व्हावं म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी या संदर्भात मार्गदर्शनाची जी मागणी केली आहे त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या वतीने सिंधुदुर्ग कृषी पदवीधर संघ या दोघांच्या संयुक्त प्रयत्नातून दिनांक 21 उद्याच्या 21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता भवानी मंगल कार्यालय तळेबाजार येथे दापोली विद्यापीठाचे कीटकशास्त्रज्ञ यांच्या उपस्थितीत एक चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जे काय हवामान आधारित जे बदल झालेले आहेत, ज्या पेस्टिसाईडचा काय ह्या मोहरावरती जी काय उपयुक्तता होत नाही आहे या संदर्भात चर्चा आणि मार्ग काढण्यासाठी, त्याच पद्धतीने जे काय फळपीक विमा, हवामान आधारित फळपीक विमा योजना जी आहे यामध्ये जे 20-21ला जे काही यामध्ये जे निकष आलेले आहेत ह्या निकषामुळे सुद्धा आंबा उत्पादक शेतकऱ्यांना त्रास होणार आहे. 21-22मध्ये हे निकष असू नये यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणं, त्याचसोबत थेट आंबा उत्पादक शेतकरी ते ग्राहकापर्यंत आंबा जाण्यासाठी आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रोड्युसर कंपन्या, आंब्याच्या प्रोड्युसर कंपन्या स्थापन करण्यासाठी त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी त्या कंपनीचे सुद्धा काही मार्गदर्शन करणारे काही तज्ज्ञ मार्गदर्शकसुद्धा ह्या आंबा उत्पादक चर्चासत्रामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि म्हणून ह्या चर्चासत्राला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावे अशा प्रकारची आम्ही विनंती करत आहोत. ह्या चर्चासत्राला आमचे देवगडचे संचालक सन्माननीय अविनाश मानगावकरसुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जास्तीत जास्त आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी या सर्व चर्चासत्रामध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती आम्ही जिल्हा बँकेच्या वतीने आणि कृषी पदवीधर संघाच्या वतीने आम्ही करत आहोत.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.